पोलीस अधिकारी सांगून तरुणीसोबत लग्न ठरवलं, त्याच तरुणीनं भामट्याला पकडून दिलं. कल्याण कोर्टात ड्युटी तर कधी कुलाबा क्राईम ब्रांचमध्ये ड्युटी. स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे सांगत एका तरुणीला इम्प्रेस केलं. दोघांचे लग्न ठरले. मात्र दररोज पैसे आणि दागिन्यांची मागणी केल्यामुळे तरुणीला त्याच्याविषयी संशय आला. अखेर तरुणीने भामट्या पोलीस अधिकाऱ्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. निलेश चव्हाण असे या भामट्या पोलिसाचे नाव आहे. त्याने आतापर्यंत अन्य किती तरुणींसोबत असा प्रकार केला आहे याचा तपास पोलीस करत आहेत.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये एक अ, सुधांशू चेंबर म्हणून एक अ, ऑफिस आहे. तेथे एक अ, महिला काम करतात. त्या महिलांशी आरोपींनी ओळख वाढवली आणि तो पोलीस खात्यामध्ये कुलाबा पोलीस स्टेशन क्राईम ब्रँचमध्ये ए पी I या पदावर कार्यरत आहे असं सांगून तिला अ, लग्नासाठी तयार केलं. अ, साखरपुड्यासाठी तिच्याकडनं शगुनची अंगठी घेतली आणि लग्न साखरपुडा झाला म्हणून तिला ब- पैसेही मागणी केली आणि त्या जेव्हा महिलेने त्याची अजून माहिती काढली तर तो अ, पोलीस खात्यात नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले- आल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारवरनं गुन्हा दाखल करून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे तपास. आरोपीचं नाव आहे निलेश सुरेश चव्हाण, बत्तीस वर्षाचा आहे. त्याच्यावर पूर्वीच्याही अशा प्रकारचे केसेस आहेत.
माझं नाव किशोर पात्रा. अ, माझे एक ऑफिसचा फ्रेंड्स होते, त्यांचा अ, लग्नाचा प्रस्ताव आलेला. मग त्या व्यक्तीचं म- म्हणजे मी भेटायला गेलेलो एकदा. मग तेव्हा कळालं की अ, एक माणूस निलेश नाव निलेश नावाचा एक माणूस होता. मग त्याला भेटलो पहिल्यांदा. भेटल्यानंतर मग थोडासा डाऊट आला आम्हाला, म्हणजे मला स्पेसिफिकली, कारण मी अ, खूप टाईम पोलीसवाल्यांसोबत म्हणजे हे फ्रेंड वगैरे आहेत, मग मला थोडा डाऊट आला. मग त्याच्यानंतर त्यांचे लग्नाचं वगैरे बोलणं वगैरे झालं. ते घरी गेले, ते मु- मुलीच्या घरी गेले बोलायला लग्नाचा प्रस्ताव घेऊन. मुलींच्या आई आईला भेटले, सगळे भेटले. लग्नाचं मग त्यांचे आठ दहा दिवस बोलणं चालू झालं, म्हणजे नॉर्मल इन्क्वायरी जसं एक नॉर्मल करतात. मग त्यामध्ये काही काही गोष्ट म्हणजे अ, त्यांची स्टेटमेंट जे आहेत मिसमॅच व्हायचे. म्हणजे ते कुलाबाला क्राईम ब्रांचला आहे, कधी कल्याण कोर्टात आहे, कधी काय आहे. मग यामुळे थोडं आम्ही चौकशी केलं, मुलींनी स्वतःच चौकशी केलं. मग त्याच्यामुळे कळालं की ते त्याच्या त्या तसं नावाची I P S I P I कोण नाही आहे, ए पी I कोण नाही आहे, कारण ते ए पी I बोललेले स्वतःला, A P I crime branch Colaba बोललेले. मग त्या नावाने कोणी अ, हे नव्हते म्हणून ते सांगितलं. मग त्याच्यानंतर मग तो अचानक सात आठ नऊ दिवस लगातार रोज भेटायचो, ऑफिसमध्ये यायचं, रोज भेटायचं आणि नंतर तो गायब झाला, म्हणजे नंबर वगैरे not reachable होता. मग त्याच्या त्या दरम्यान मग थोडासा कॅश वगैरेचं लेनदेन झाली, अ, काही कामाच्या पुरता कॅश पाहिजे होता, कॅश घेतला आणि बोलता बोलता मुलीची अंगठी घेऊन टाकलेली होती की असं अंगठीची साईज पाहिजे, एंगेजमेंटसाठी अंगठी बनवायची वगैरे, असं बोलता बोलता अंगठी त्याच्याकडे राहिली. मग त्यामुळे थोडासा हे होता. आणि नंतर तो not reachable झाली. मग त्याच्यानंतर आठ दहा दिवस काहीच नव्हता, तकरीबन पंचवीस दिवस not reachable होता.
मग अचानक त्याचाच कॉल आला मुलीला. मुलीला कॉल आला की मी काही कामानिमित्त बाहेर होतो, आउट ऑफ बॉम्बे, आणि मी येतोय चोवीस ते पंचवीस तारीखला भेटतो. त्या त्या तरवानं आम्ही म्हणजे जेवढे आम्ही फ्रेंड्स होतो आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही कंप्लेंट करू त्याची, because आमच्यामुळे आप आमच्याबरोबर झाला आम्ही वाचलो, पण थोडक्यात अजून कोणाबरोबर नाही झाला पाहिजे. मग त्या निमित्त आम्ही कंप्लेंट वगैरे दिलेला. मग विनोद पाटील साहेबांनी आम्हाला गायडन्स केले की जर तो येत असेल तर तुम्ही असं करा की आम्ही त्याला रेड हँड पकडू. हां, मग आज तो ऑफिसला आला आणि त्या हिशोबाने आम्ही पोलिसला कॉल केला एकशे बाराला आणि ते येऊन हे केले.